ये लवकर बाथरूम लवकर ये.
आले तर दवाखान्यातून.
चला पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच सांगा कमेंट करून. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करायचं आहे.
जरा हा, कसा आलाय?
लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी, पटापट पटापट लाईव्हला या. आपल्या लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा.
इकडे असं कसं असतं?
चला पटापट. हे बघ इकडं अर्चना,
याला सर म्हणले पेपर पुस्तक मोबाईल हात नका लावू.
अर्चना करते जेवण. होय दाद्या, आता मग मोबाईल नको घेऊ,
मी चार दिवस नाही.
नाही घ्यायचा अजिबात नाही ना. त्याच्या सरला सांग फोन लावून.
त्याचा सर काय म्हणली होय?
ते म्हणले
काय नाही ह्याच्यामध्ये.
ते म्हणले याला येतंय पण ना म्हणजे रात
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे.
मग मला बॅगा काय म्हणली?
सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
एका पोराला तर लय हाणलंय सपासप सपासप.
या पटापट पटापट.
मालीला नाही हाणलंय. माली काय म्हणते, मला लयच झोडलं बाई सरांनी.
स्वागत आहे, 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 स्वागत आहे.
मम्मी या छकीला तर असं हाणलंय बाई, लय झपाटे झुपूके
हा.
चलो जल्दी जल्दी सगळ्यांनी जल्दी जल्दी लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा.
झपाटे झुपूक. आई देखी मला मारलं नाही सरांनी, एवढं हाणलं तिच्यावर.
काय झालंय काय माहिती नाही, आपल्या लाईव्हला कोणी येत नाही, काय प्रॉब्लेम आहे लाईव्हचा.
ते सगळे पोरं चिडवले, झापूक झुपूक झापूक झुपूक.
चला पटापट पटापट या लाईव्हला लवकर
लय आलतं बाई छकी नाही.
छकीला हाणलंय सरांनी.
लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा.
आणि ते Marathi चा पेपर एवढे सिंपल उत्तर सर त्या पोरीची उत्तर विचार.
Hi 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 hi, bye bye.
आणि काय अं, पहिल्या काळातलं पण तिला असं पहिल्या काळातला हा शब्द तिला लिहिता नाही आला.
चला मित्रांनो लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर.
म्हणजे दोन पेपर लिहिले असतील.
सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, सपोर्ट करा.
नाही, मी एकच लिहिलं.
आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच सांगा.
माझा प्लाझो कुठे आहे ग?
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं.
तिची बाय शाळेत येऊन वर आली नाही, खालच्या खालूनच गेली.
हायच होते सगळं तर.
खाली कशाला आली होती बाई?
हायच होते.
खाली सराला भेटून गेली त्याच्या
हाय घडी रे, झाली चालू.
भेटले ना पण.
खालूनच गेली.
काय चालत नाही.
मग वर यायचं ना तिकडं.
काय तरी गेला असेल.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
मी वर आल्यावर तुमच्या दोघांच्या मॅडमला सरांना भेटून येते.
सगळ्यांनी स्वागत करा, लाईक करा.
वर जाऊन दोघांच्या मॅडमला भेटून जायचं ना तिने.
चला लाईव्ह मध्ये या बरं पटापटा सगळ्यांनी लवकर लवकर.
फक्त थके फक्त त्या सराला खालूनच बोलून
तिला घासावं लागेल मग.
गणेश सराला.
तुम्हाला असं खातं होती मम्मी, मला चाय पाहिजे.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. या लाईव्ह मध्ये काय चाललंय बाकी सगळ्या मंडळीचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर.
बाई शाळेत एवढा भारी भात होता, छकीने दिलेली प्लेटीत दोन खाल्ली. प्लेट एवढा एक अशी.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. Welcome आहे. लाईक करा सगळ्यांनी पटापट आणि कमेंट बॉक्स मध्ये या, कमेंट करा.
झालं घासून बिन.
लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा.
बाईला इथून नका येला, बाईला उठवा इथून, नका छाटू देऊ मला, नका छाटू देऊ.
चला लवकर लवकर या.
माळ्यावर बसलो खेळत तर आम्हाला हाकलू लागली.
झोप घेऊ देत नाही चार महिन्यात. बाई पोरी
चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे.
चालू झाली.
खरं सांग ना, हो तरी त्याला नीट लावा ना चार्जिंगला.
प्लाझो म्हणून
चलो जल्दी जल्दी लाईक कमेंट करो पटापट.
कोणचा?
कोणता बी
दोन्ही धुवायला वाटते. काल आंघोळ कधी केली तू?
चार
ते कसं ते घाल दुसरं काहीतरी.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी पटापट पटापट या. लाईव्ह करून पाहता नक्की सांगा.
आता पोर शाळेत जाऊ का नाही जाऊ, तुम्ही रोजच्या रोज जायचं. पंचवीस तारखे लोक शाळा आहे.
तो कसं सांग. ए आणि मम्मी धातूवाली सर काय म्हणताय, तुमचे तीन गोटे सगळे गेलेले.
चला लवकर लवकर कमेंट बॉक्स मध्ये या. कमेंट नुसतं बघू नका, लाईव्हच्या कमेंट बॉक्स
कोण तुमचे
मोठे सर
मध्ये या, नुसता लाईव्ह बघू नका कोणीही.
म्हणजे तीन गोटे सगळे गेलेलेच आहेत.
सगळ्यांनी आपल्या कमेंट मध्ये या पटापट.
बघ पंचवीस तारीख
चला पटापट पटापट सगळ्यांनी या.
बाई मम्मी ते सर लय भारी आहेत माहिती का? त्या सरामुळे मला वर्गात बसवले मॅडम.
आहे
सगळ्यांनी लाईव्ह वर या पटकन.
ए या दोन्हीतनं काय घालू ग?
ठीक आहे.
हे
सगळ्यांनी लाईव्ह वर या, लाईक करा.
काय नाव त्याला?
लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा.
पाणी बिस काय ते डाग आहेत काय?
बेश
बेशिस्त काय? जा ना मग धुरा जाऊन जा, कपडे धु तेवढे. उठ.
बेश
गुरु तो मोबाईल कोण पाडला यो?
कुठं आहे कुठं आहे कुठं आहे बा?
चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
अयो काल मम्मी आम्ही तीन वाजता बाहेर येऊन झोपलेलो.
चार्जर ना घ्या आणि पैसे मागू लागलात ना, आणलं त्याने नवीन चार्जर, नवीन आणलं
चला लवकर लवकर.
कोणी?
आईने. ते आईला म्हणले पैसे द्या तुम्हाला मी चार्जर देतो,
बरोबर आहे, बरं झालं आईने नवीन आणलं. पैसे घेण्यापेक्षा नवीन चांगलं झालं.
मग तिने नवीन आणलं.
पप्पाला म्हणायचं आता सगळ्यांनाच नवीन पैशानेच द्या.
कसं बोलू वाटतंय मला तर तुम्हाला पैसे द्या मग.
तुम्ही असंच म्हण बाई, पैसे द्या मग.
हाव गाड्या मी तशीच बोलू काय नाही बाबा. पैसे द्या मग मी येते तुला, पैसे द्या मग मी
पाचशे रुपयाच्या खाली पैसे लागले घरी नाही आणि ते पैसे
पाचशे रुपये फी आहे,
लाईक डन, ओके.
पाचशे रुपये फी. कोण आहे ती?
बकेट बकेटात पाचशे बकेट.
आ कोण आहे ती?
पुन्हा संग येऊ सांगा बाहेर दिलेला पाचशे रुपये. त्याला दोन टाका मारले की एक तो चांगला दिसतोय.
दादा घरात ये रे, आला का? त्याला टीका कोणी लावलाय?
मयो आधीच गुदगुले. कोणाला का का कसं लागलंय?
त्याला दाद्याला विचारायले चांगलं लागलाय.
मेहंदी लावलं. मला पाच रुपये दे, मी त्याला पाच रुपये दिले
कशाला?
खाऊ खायला.
ए दाद्या,
काल बी दिले ते पैसे. विचार पप्पा तोंडावर.
काल कुठे शाळेत गेलती?
शाळेत नाही खायला.
जय भीम.
मग काय होतंय? तो कोण नाही का? काल दिले आज दिले.
का
आ लोकांचं आहे काय?
ए चालू आहे, पाहिजे तुला? हो.
जाते चहा नेऊन द्या जरा.
दिले दिले चाय जाय.
ह्या तुम्ही फक्त टाइम दिला का?
दाद्या अशी बाहेर येईन ना लय मारी तुला चहा वाटलाय होय घरात.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये.
एवढा स्पेशल चहा सकाळचा सांडवलं,
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा सगळ्यांनी पटापट.
सकाळी थोडी मी चहा सांडवलाय.
थोबाडच फोडीन मी.
काय काय नको ऐकू सगळे.
चला बरं जाऊ द्या, शांत बसा, लाईव्ह चालू आहे माझा. थोडेफार यायला लागलेत कोणतरी दोन तीन जण तर जाऊ द्या.
काल का मग बडबड करू लागलात बाहेर एवढी?
चला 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 पटापट.
तुमच्या लाईव्हला तर कोणी येत नाही तरी आम्हाला गपचूप बसवायला. आता आमच्या लाईव्हला येऊन पण तुमची बडबड चालू होती.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
सरे लेकरन बाळण जमा होते, बडबड बडबड चालू द्यायची.
तुम्ही आज हे ब्लॅक घालायचं.
लोक म्हणतात काय शिव्या गाळ्या चालल्यात काय तुमच्या?
दिचा
कुठं आहे याचं टी शर्ट ब्लॅक?
त्याच्यातच आहे, त्याच्यातच आहे.
संविधान तुला हे घालायचं ना नन्नीकली.
ए दिला चहा.
निकली
नन्नीकली नाव आहे याचं.
दे त्याला, घालू दे आजचे दिवस.
मला घालू वाटतं.
ऑरेंज वाला घाल, मी ब्लॅक वाला घाल, पण घाण नाही करायचा.
घाण नको करू हा.
मी घाण होऊन नाही घालत.
ह्याच्यात चांगलं मला बाहेर पडत
मग याचं नाव काय बघ ना,
Like done oh my. Okay thank you,
ए आता इकडे इकडे धरता येईल का?
नन्नीकली आहे. नन्नीकली, नन्नी नन्नीकली,
चहा दे त्या बाईला.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल, आभारी आहे पार्टी तुमची.
नन्नीकली म्हणजे छोटीशी पोरगी.
जा धर. हा जेवूस तर खाऊस तर मला बघायचं, मला बघायचं,
तुला देऊ का मग काळ वालं?
काय काय
मला बघायचं. जेवताना असं बघायचं.
लय भारी दिसायला.
पण तू अशी नसनशी का म्हणून?
काय त्याच्या हाताला संडास लागली काय?
Like done oh my.
ते घाल ना.
संविधान काळ्या कलरचं घालायचं का?
चला चला चला, अरे शांत बसा रे.
काळ्या कलरचं हे पण संविधान लाईफ पुरी दिसायला.
घाल दादा धर.
मग काळ्या कलरचं कुठे आहे?
चला thank you thank you.
जाय मग मी खायले तो पाव.
मला दे.
मी घेतला थोडा,
अय मला खायचं दे.
एवढा पण नाही घेऊ शकत.
हा
मग मी एक कलरचा कधीच टॉप नाही घातला. तुला घालायचं आहे का ह्यो?
घाल पुढे, ते छान दिसतंय.
ब्लॅक घालायचा का?
तू घाल रे.
पण ते घाण करू नको घालायला असतं. मला येत नाही ना ग मम्मी हे टी शर्ट.
येते ते
हे नको मला काय
बघा.
दे त्याला काय, तू घालते.
घाल.
लय गदळ आहे.
पण हे मम्मी नन्नीकली म्हणजे मुलीच आहे ग. तुला सगळी शिकत नाही नन्नीकली असे.
काय नाही त्याच्या काय नाव लिहिलंय का नन्नीकर?
अगं मग नन्नीकली नाही, बघ ना नाव तर लिहिलंय नन्नीकली.
हा त्याला काय होतंय?
<clears throat> चलो चलो जल्दी लाईक डन हो my. Okay thank you my.
मलाच हे घालू वाटत नाही पिवळंवालं. त्याच्याबद्दल दुसरं कुठलं तरी द्यायला पाहिजे होतं.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
छान दिसतंय तुला हे.
हे नाही, हे छान दिसत.
आपण हेच कलर बघितला ना तिकडं
कोणता कोणता कलर?
ठाण्याला खरा
चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा.
तो एक कलर होता ना,
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर लाईक करा. चला धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल धन्यवाद, thank you.
एवढा खाली दिसायले.
दिसायला माय मी घ्या मग वर करतो थोडा बस.
बघ कसं दिसतंय.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा.
खाली पण बघ, वरच नको पाहू.
काय चाललंय बाकी तुमचं कमेंट करून सांगा.
तेव्हा ठेवलं त्या गाड्यावर.
सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. चला लाईव्ह कोणी जाई जा करू नका, पटापट पटापट या लाईव्हवर लाईक करा.
खाली बघ, खाली खाली बघ, दोन्हीकडे बघ कसं.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
हा पाच रुपये हे लय दिसतंय ग.
स्वागत आहे स्वागत आहे स्वागत आहे.
पाच रुपये.
काय झालं हो माय हसायला?
अहो बिस्किट आणायला.
दादा ती घडी की पलीकडे गेली.
तिला पाच रुपये द्यावं बिस्किटला.
जाने भी मेरे तुझे.
तुझ्या बायकून दे जाय, तुझा बाप नाही देत.
तिचं बिस्किट बंद कर रे, बंद कर तिचं बिस्किट.
मामा लय दिसायलंय ग, तू नाही दिसत.
नाही दिसत ना ग.
नुसतं कोणी म्हणावं.
काय म्हणाला काय कोणाला नाही का काय?
ती घडी बघ पलीकडे गेली. तिला घे खाली, घे खाली घे जरा, तुला सांगतो एक मिनिट.
बुंग बुंग वाजले आता.
आ वाजली का?
बुंग बुंग वाजले आता.
खरं सांग ना,
हा.
कुठून चालू होत असते? इथून.
नाही, त्याच्या खालचं एकच बटन दाबायचं त्याच्या खालचं.
काय करू?
चला पटापट पटापट.
आ
डाळ भात बनव ना.
डाळ भात.
हा नको
अगं डाळ डोकं दुखत ना माझं बाप.
हो रे, तू खरं जास्त डाळ भात खाय नाही तर दुखत दुखत नाही ना.
डाळ भात कुठं खायला?
जर आता लाव, आता ते साफ केलं बघ घाण मग.
काय बघ.
जर चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा.
खिचडी करू का रे लेकरा हो?
हा दिसत दिसत पट्टा.
आ
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा, पटापट पटापट या लाईव्हला.
खिचडी करू करू.
पट्टा चांगला दिसायलाय मला.
Thank you thank you. चला चला.
आवाज बंद केला होता बाहेर थोडस.
चार रुपये आहे.
हा मग काय करू बाबा?
एक रुपया द्या बा, मम्मीला गरम होईल ग. ए बा, द्या ना एक रुपया.
चलो चलो.
मला गोळ्या बघ किती दिल्या.
अरे पैसे पैसे नाही द्यायला.
अरे मग चारच रुपये दिलेत भिकाऱ्यावानी.
चालेल.
साक्षी झोपली उपाशीच.
काय करायची खिचडी करायची?
बाबा कसं
टमाटर. चल.
कमेंट वाचा ओ my, वाचतो माय. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्ह वर या. लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. तुम्ही आवाज बंद करून मला शिव्या, तुम्हाला कशाला शिव्या देणार हो माय? आम्ही आम्ही कोणाला दुखवत नाहीत, शिव्या द्यायच्या लांबच राहिल्या. चला पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा. या लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह वर.
चलो जल्दी जल्दी लाईक कमेंट करो पटापट. ये रे भिवा, ये रे भिवा, ये रे भिवा, ये रे भिवा, तुला पहावया, तुला पहावया हो, नैन आतुरले, लागली ओढ जीवा. ये रे भिवा, ये रे भिवा, ये रे भिवा, ये रे भिवा, वाट तुझी पाहता
दो भैया हमको दो, हमको हमको.
जड झाले डोळे, येईल माझा भिवा.
बघू पप्पा दोन मिनिटं.
नाही नाही देत बाबा, तू काय रील्स काढत नाही, काय नाही काय नाही.
लगेच घ्या. अरे लगेच घ्या. अरे लगेच घ्या.
सांगतो बाबासाहेबाचे गाणे वगैरे काढायचे तर नुसता मोबाईल पाहिजे.
अरे लगेच घ्या.
नाटके.
लगेच घ्या.
हट.
द्या.
पागल कुठची. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा पटापट पटापट. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह वर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. पटापट पटापट लाईव्ह वर या. आ आ हो. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर यायचं आहे. ला रा ला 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 रा ला रा ला ला रा ला रा ला रा ला ला रा ला रा ला रा ला रा ला रा ला रा ला रा.
ना ना ना.
चंदन सोडून त्याची बाई मी झाडाला टांगून भीमाची वागणे माझे.
चलो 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 चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये, स्वागत आहे सगळ्यांचं. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. काय चाललंय मंडळी तुमचं, कमेंट करून सांगा. लवकर लवकर या बाबा लाईव्ह मध्ये. वाट तुझी पाहता. कुठे गेली
कोण
अर्चाबाई?
हे राहिले बा फोडायला.
अर्चाबाई कुठे गेल्या बाई?
बघा आपण.
चलो जल्दी जल्दी सब लोग लाईक कमेंट करो पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी हे थोडी घेतील बाई, याच्यात काही बी टाकायला सुगतच.
हा नाही, मग ते काय करू? हे बघ ना, हे का नाही एवढं कसं करायचं?
चला लवकर लवकर या, लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट. हे घे, हे घे, हे काढ हे सगळं. हे वायर आहे चांगलं,
नाही नाही नाही,
हे चार्जर मध्ये नाही घेत, नाही नाही ते काढतोय सगळं. चला पटापट पटापट लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या,
हे धर ना, हे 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 कसं काढावं?
लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. अरे बाबा हे नाही निघत आता, सर याचा फुगाच करून टाकला असता.
नाही केला.
या लवकर लवकर. आणि काय नाही जर्मल आहे, तांबू बी नाही.
हा तांब आहे.
चला पटापट पटापट सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा पटापट पटापट, लाईक कमेंट करा सगळ्यांनी, लवकर लवकर लाईव्हला या. चला बरं पटापट पटापट या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा सगळ्यांनी पटापट.
लाईक करा म्हणतात ते काय म्हणतात
चलो जल्दी जल्दी सब लोग लाईक कमेंट करो पटापट पटापट.
मोठं आहे आता.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. Thank you Sasan Saheb, thank you emoji कमेंटसाठी thank you, धन्यवाद. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. एवढेच आहेत का चार्जर सगळे? या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. चला लवकर लवकर या पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा पटापट पटापट, लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
आमचे लाईक बघायचे तर काय तुमची लाईक
अं?
आमचे लाईक बघायचं तर तुमचं काय लाईक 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 काय आहे?
चला लवकर लवकर या पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. हे बघ, हे बी टाका लागली शे, काही टाका लागली शे याच्यातच वायर नाही हे
नाही नंतर तिथं नाही होत तर लय ते होतं
तांबाई, हे टाक वायरात.
नाही.
नाही म्हणतीस काही बी. वाट तुझी पाहता जड झाले डोळे, येईल माझा भिवा.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा पटापट पटापट. चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत पटापट. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं, सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईक कमेंट करायचे आहेत. चला पटापट पटापट लवकर लवकर. तेव्हा हे वायर आहे सगळं.
नाही रे, लय भंगार निघत आहे त्याच्यात.
नाही खारेवाला थोडी होते, याला फुग्यात टाक. हे घे पकड, कोणतं भंगार फुगा ते त्याच्यात टाक. चला लवकर लवकर या सगळ्यांनी, लवकर लवकर. ला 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 ला.
चला, काय नाही, काहीच नाही होत. हे निर्माण लाईक.
चलो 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 बाय. बरं चला बाय बाय ससन साहेब बाय. कोणी येत नाही लाईव्हला आपल्या, काय झालं काय माहिती. ती कशाची असत आपल्याला काय माहिती आता, कशाची बॅटरी काय माहिती. चला ए भंगा भंगार बाटली वाले, चला चला भंगार बाटली वाले. वाट तुझी पाहता जड झाले डोळे, येईल माझा भिवा तुझी या भेटी. रे भिवा, रे भिवा. अरे आता कशाला तोडले बे ते, टाक ना आता स्टील मध्ये डायरेक्ट. हा चला ये भंगार बाटली वाले, चला लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. पुणे मुंबई नॅशनल हवे आता झालाय खुले. कोणीच येत नाही लाईव्हला. चला bye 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 bye.
भारी.